दरम्यान उपमुख्यमंत्री विजय सरदेसाईंशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
उपमुख्यमंत्री सरदेसाई सर आहेत. मला सांगा सर, पर्रिकरानंतर तुम्ही उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलात, कशा प्रकारच्या भावना होत्या?
नाही, पर्रीकरचं निधन जे झालेलं आहे हे आम्हाला एक मोठं लॉस आहे. आम्हाला असं वाटतं की एक जे म्हणजे प्रदेशमध्ये एक जी ड्रीम होती ही ड्रीम एक खत्म झालेली आहे. त्यांचीच ड्रीम नाही, म्हणजे cancer can not only kill the dreams of an individual, it can kill the dreams of a state. हे एक मोठं लॉस आहे. आणखीन आम्हाला असं वाटतं की हा सरकार पुढे न्यायचा म्हणजे पर्रीकरची लेगसी आम्ही जिवंत ठेवलेली आहे, ती ती लेगसी पुढे आम्ही नेत आहे. ह्यातून लोकांना पण न्याय मिळणार, पॉलिटिकल स्टेबिलिटी पण येणार आणि मला वाटतं हा आमचा एक कर्तव्य आहे की आम्ही लोकांना पॉलिटिकल स्टेबिलिटी द्यायला पाहिजे.
मला सांगा, भाजप चर्चा करत असताना काही चर्चा सुरू होती, कुठे चर्चेला ब्रेक लागत होता, त्याची कारणं काय होती?
नाही नाही ब्रेक ब्रेक आम आमच्यासाठी केव्हाच लागत नाही. भाजपच्या नेत्यांना पण विचारा तुम्ही, सगळ्यांना त्यांच्या हायकमांडना विचारा, आमच्यासाठी काय ब्रेक नाही आहे. एक पोस्टपोल अलायन्स आहे इथे, असं होणारच, पण आम्ही लास्ट म्हणजे सगळे एकत्र आहोत म्हणून आम्ही सरकार सरकारमध्ये स्टार्ट केलं.
पर्रीकर सरांची एक पद्धत होती काम करण्याची, ते मुख्यमंत्री असताना तुम्ही त्या मंत्रिमंडळात काम करताना एक वेगळं अनुभव तुम्हाला आला असेल. आता नव्या मुख्यमंत्र्यांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये काम करताना कशा प्रकारचा अनुभव येईल तुम्हाला?
बघूया ना, आज एक सुरुवात आहे, आज पहिला दिवस आहे, बघूया कसं होतं.
दोन उपमुख्यमंत्री पद केलेले आहेत, त्याची कारणं काय?
दोन दोन उपमुख्यमंत्रीपद Goa त नवीन हे नाही, याच्या अगोदर पण काँग्रेसच्या सरकारमध्ये झालेली आहे. आता इथे एक पोस्टपोल अलायन्स आहे, दोन डिस्पॅरेट पॉलिटिकल पार्टीज एक झालेली आहे, त्यांना रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे.
हे सरकार टिकेल?
टिकेलच, याच्यासाठी टिकेल.
आपण पाहिलं, हे होते विजय सरदेसाई, यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हे सरकार टिकेल आणि त्याचबरोबर Goa साठी दोन उपमुख्यमंत्री पद हे नवे नाही आहेत, यापूर्वी सुद्धा Goa ला दोन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री लाभलेले आहेत, अशा प्रकारचं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. कॅमेरा मिथुनचा प्रताप नाईक, झी मीडिया, Goa.